एकीकडे सात बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार. लढाई कशी आहे? तुम्ही बारामतीकर, ते सात बारामतीकर. सात बारा माहिती आहे ना, तसे सात बारामतीकर आणि दुसरीकडे चौकीदार, अशा प्रकारची ही लढाई आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मला कधी कधी आश्चर्य वाटतं. आता तिसरी, चौथी, पाचवी पिढी या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरली आहे. यांचं स्वप्न काय बघा, कोणीतरी मला फार छान SMS पाठवला, म्हणाले यांचं स्वप्न काय? आजोबा पंतप्रधान, दादा मुख्यमंत्री, आत्या केंद्रात सेल्फी मंत्री, भाऊ आमदार, नातू खासदार, कार्यकर्ते सतरंजी आणि जनता वेड्यात. लोकशाहीमध्ये लोक त्यालाच मतदान करतील जो लोकांकरता काम करेल, जो लोकांच्या अडीअडचणीला धावून येईल, जो लोकांचे प्रश्न समजून घेईल. आता तो जमाना गेला की निवडणूक आली की सुप्यात तेच भाषण करायचं, प्रत्येक निवडणुकीत येऊन सांगायचं आत्ता आम्हाला निवडून द्या, बघा पाणी आलंच. सुप्यातल्या परगण्यातल्या लोकांना वाटायचं नाही नाही साहेब सांगतायत, ताई सांगतायत, येणार आहे, येणार आहे, येणार आहे. कसलं आलाय पाणी? पाणी कुठे गेलं तुम्हाला माहिती आहे, पाणी कुठे मुरलं हे देखील तुम्हाला माहिती आहे, पण या भागामध्ये मात्र पाणी कधी आलं नाही. बंधू भगिनींनो, ही निवडणूक या भागामध्ये पाणी आणण्याकरता एक निर्णायक निवडणूक ठरणार आहे, निर्णायक निवडणूक ठरणार आहे. बंधू भगिनींनो, इतके वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व या लोकांनी केलं. अजितदादा पालकमंत्री होते, पण माझा त्यांना सवाल आहे, तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले आणि आमच्या काळामध्ये याच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले याचा जर हिशोब केला तर तुमच्या काळात एकूण 15 वर्षातली थेट मदत 389 कोटीची आणि आमच्या काळातली थेट मदत 2090 कोटी रुपयाची, म्हणजे तुमच्या 6 पट मदत या ठिकाणी शेतकऱ्याला आम्ही केली. मला वाटत नाही पवारांच्या घरी कोणी झोपू शकेल. सुप्यामध्ये हा जो जनसागर आहे ना, जनसागर, आज जसा वरून पाऊस पडला, हा जनसागर सांगतोय 23 तारखेला मतांचा पाऊस पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
खरं म्हणजे बंधू भगिनींनो, या निवडणुकीचा निकाल त्याच दिवशी लागला ज्या दिवशी टीमचे कॅप्टन पहिल्यांदा मैदानात उतरले. माढामधून लढतो म्हणून सांगितलं, बॅटिंग सुरू केली, पण पहिला चेंडू टाकायच्या आत घोषित केलं, मी आता कॅप्टन नाही, 12वा खेळाडू आहे. त्या दिवशीच निकाल लागला मित्रांनो. ज्या टीमचे कॅप्टनच खेळत नाही आहे ती टीम कशी जिंकणार आहे? ही पराभूत टीम आहे, ही पराजित टीम आहे.